TCS IBPS पॅटर्ननुसार वारंवार विचारले जाणारे आणि बऱ्याच परीक्षांना तेच तेच प्रश्न रिपीट देखील होतात, असे आज आपण या व्हिडिओमध्ये 200+ समानार्थी शब्द बघणार आहोत. या समानार्थी शब्दासोबतच आपल्या खूप वेळा परीक्षेला शुद्ध आणि अशुद्ध शब्द देखील विचारले जातात, ते देखील तो टॉपिक देखील हे समानार्थी शब्द करताना कव्हर होतो. चला तर मग बघूयात हे वारंवार विचारले जाणारे समानार्थी शब्द. चिंता, काळजी. चिडीचूप, शांत. चिडीचूप बसला, बऱ्याच वेळा बोलताना आपण ऐकतो खूप लोकांच्या तोंडातून चिडीचूप बसलाय म्हणजेच काय, शांत. म्हणजे चिडीचूपला समान अर्थाचा त्याच अर्थाचा शब्द आहे शांत. चिमुरडी म्हणजे लहान. चूक ला समानार्थी दोष. चेहरा म्हणजेच मुख. चौकशी म्हणजे विचारपूस. छंदला समानार्थी शब्द आहे नाद किंवा आवड देखील म्हणतात. छान म्हणजेच सुरेख किंवा सुंदर हे दोन समानार्थी शब्द आहेत. छिद्रला भोक म्हणतात. जग म्हणजेच दुनिया किंवा विश्व हे दोन समानार्थी शब्द. श्रद्धा ला समानार्थी शब्द आहेत आदर, निष्ठा किंवा अविरत. विघ्न ला समानार्थी शब्द आहेत अडचण, संकट किंवा आपत्ती देखील म्हणतात. विहार म्हणजेच खेळ, क्रीडा, सहल किंवा भ्रमण. लौकिक ला अजून समानार्थी शब्द आहेत कीर्ती, प्रसिद्धी, बोलबाला किंवा गाजावाजाला देखील लौकिक हा समानार्थी शब्द आहे. शव, प्रेताला शव असं म्हणतात, त्याला बरेच समानार्थी शब्द आहेत जसे की मृत, शरीर, मढे, कलेवर. शंकाला देखील खूप सारे समानार्थी शब्द आहेत, म्हणजे शंकाला संशय, किंतु, विकल्प, अंदेशा, आशंका असे समानार्थी शब्द आहेत. योगक्षेम ला निर्वाह, चरितार्थ, उदरपोषण, उपजीविका हे सर्व समानार्थी शब्द आहेत. पर्वत ला नगर, गिरी, शैल, अचल, अद्री. बैल ला समानार्थी शब्द आहेत वृषभ, पोळ किंवा खोंड. बऱ्याच वेळा काय होतं, आपण पाठांतर करताना किंवा लक्षात ठेवताना फक्त बैलचे समानार्थी शब्द लक्षात ठेवतो, म्हणजे वृषभ, पोळ किंवा खोंड. पण उलटाही प्रश्न विचारला जातो, म्हणजे पोळ या शब्दाचा समानार्थी शब्द काय, तर त्याला देखील ऑप्शनमध्ये बैल, वृषभ किंवा खोंड हे जर ऑप्शन असतील तर हे त्याचं उत्तर असणार आहे. म्हणजे करताना फक्त तो शब्दाचा समानार्थी शब्द न बघता दोन्ही बाजूने बघायचं, म्हणजे लक्षात ठेवायला सोपं जातं. वडील ला समानार्थी शब्द आहेत पिता, जनक, जन्मदाता किंवा तीर्थरूप असंही म्हणतात. माणूस ला मानव, नर, मनुष्य किंवा मनोज. भुंगाला भ्रमर, अली, मिलिंद, भृंग, मधुप, मधुकर किंवा बंपर असंही म्हणलं जातं.
तसेच भूषणला समानार्थी शब्द आहेत अभिमान, मोठेपण, अलंकार, आभरण आणि दागिना, त्यालाच भूषण असं म्हणतात. प्रेमला समानार्थी शब्द आहेत माया, मोह, स्नेह. हत्तीला देखील खूप सारे समानार्थी शब्द आहेत, म्हणजे बऱ्याच नावाने हत्तीला ओळखलं जातं, जसे गज, हस्ती, गजेंद्र, कारण गणपतीचं रूप आहे, सेम दिसतं म्हणून गजेंद्र, गणपतीच्या नावावरून हे नाव पडलंय. नग, कुंजर, मतंग, द्वीप, वारण आणि दंती, दातामुळे दंती असं देखील म्हटलं जातं. संग्रामला समानार्थी शब्द आहे युद्ध, समर, संगर किंवा लढाई. घोडाला अश्व, वारू, तुरग, हय किंवा वाजी हा समानार्थी शब्द आहे. फूलला समानार्थी शब्द आहेत पुष्प, सुमन, कुसुम, सुम किंवा प्रसून असं म्हणतात. पाय ला चरण, पाऊल किंवा पद हे समानार्थी शब्द आहेत. परिमल ला सुहास किंवा सुगंध. पक्षी ला खग, अंडज, पाखरू, विहग किंवा द्विज हे समानार्थी शब्द आहेत. बाहुबंदला नातेवाईक म्हणतात, आप्त किंवा सगळे सोयरे. प्रजा म्हणजेच लोक, रयत किंवा त्याला जनता हे समानार्थी शब्द आहेत. प्राचीनला समानार्थी शब्द आहे पुरातन किंवा जुनाट. दंडवतला समानार्थी शब्द आहे प्रणाम किंवा त्यालाच आपण नमस्कार असे म्हणतो. थोडेला समानार्थी शब्द आहे नाममात्र, तिलमात्र, किंचित, कणभर किंवा लवमात्र. दुनियाला समानार्थी शब्द आहे जग किंवा विश्व असं म्हणतात. रणझुंजारला शूर, लढवय्या, पराक्रमी किंवा रणगाजी हे समानार्थी शब्द आहेत. प्रातःकाल म्हणजे सकाळ, उषा किंवा पहाट. फरकला काय समानार्थी शब्द आहेत तर भेद, भिन्नता, अंतर किंवा तफावत. पंडितलाच विद्वान, शास्त्री किंवा बुद्धिमान म्हणतात. सूर्याला खूप जास्त समानार्थी शब्द आहे, त्यामुळे बऱ्याच परीक्षेला यावरती प्रश्न विचारला जातो. तर सूर्याला समानार्थी शब्द कोणते? रवी, भास्कर, दिनकर, सविता, भानू, आदित्य, दिनमणी, वासरमणी, मित्र किंवा मार्तंड या सर्व नावाने ओळखलं जातं. लालसाला समानार्थी शब्द, लालसा म्हणजेच काय? इच्छा, अभिलाषा किंवा आकांक्षा.
हरकत म्हणजे एखादी गोष्ट बोलताना आपण म्हणतो हरकत आहे. हरकत म्हणजे थोडक्यात समान शब्द काय तर विरोध, अडथळा किंवा आडकाठी किंवा मज्जाव असंही म्हणतात. पुढे बघूया. गंधला समानार्थी शब्द आहेत वास, परिमल, सुवास, सुगंध, दरवळ, टिळा, तिलक किंवा दर्प. कारागृहाला समानार्थी शब्द आहेत तुरंग, बंदिवास किंवा कैदखाना. काठला काय म्हणतात तर तीर, किनारा, तट, तीर किंवा शेवट. हातला समानार्थी शब्द आहेत कर, सारा, जकात, ग्रहण, संक्रांत. देवला समानार्थी शब्द आहेत, सॉरी, इंद्राला समानार्थी शब्द आहेत देवेंद्र, अमरेंद्र, वासव, वज्रपाणी, शुक्र किंवा नाकेश. अचपळलाच म्हणतात खोडकर, चंचल, चैतन्यपूर्ण किंवा गतिमान. अनर्थला समानार्थी शब्द आहे वरिष्ठ, संकट, निरर्थक, अर्थशून्य किंवा अर्थहीनता. अनाथला समानार्थी शब्द आहे निराधार, पोरका, निराश्रित किंवा असहाय्य. आयुष्याला समानार्थी शब्द आहे जीवन, जीवित, काल, हयात किंवा आयु असं म्हणतात. खमंग म्हणजेच रुचकर, चवदार किंवा स्वादिष्ट. किल्ल्याला काय समानार्थी शब्द आहेत तर गड, तट किंवा दुर्ग. जनकलाच पिता, बाप किंवा वडील असं म्हणतात. बरेच वेळा हे शब्द नेहमी रिपीट होत असतात, म्हणून मागील आलेल्या परीक्षांचे देखील समानार्थी शब्द यामध्ये कव्हर केले आहेत. खटकालाच म्हणतात भांडण, वाद, कडी किंवा बेबनाव. गीतला समानार्थी शब्द आहे गाणे किंवा पद. चिरंजीवलाच चिरायू, दीर्घायुषी, अमर, शाश्वत किंवा चिरंजीवी म्हणतात. आदर्शला समानार्थी शब्द आहे नमुना, दर्पण, आरसा किंवा कित्ता. उपवनला समानार्थी शब्द आहे बाग, बगीचा, उद्यान किंवा वाटिका असं म्हणतात. नदीला समानार्थी शब्द आहे सरिता, तटिनी, जीवनदायिनी, तरंगिणी, जलवाहिनी, तारिणी किंवा आपगा. धरणी म्हणजेच आपली पृथ्वीला समानार्थी शब्द आहे धरणीला पृथ्वी, धरती, मही, वसुधा, वसुंधरा, भूमी, धरत्री, जमीन किंवा भू म्हणतात. धनुष्याला कामुर्क, चाप, धून, कोदंडा किंवा तीरकमठा म्हणतात. डोळ्याला समानार्थी शब्द आहे चक्षु, नयन, नेत्र, लोचन, अक्ष किंवा अक्षी देखील म्हणतात. ठेकेदारला समानार्थी शब्द आहे कंत्राटदार किंवा मक्तेदार.
ध्वज, पताका, झेंडा किंवा निशाण म्हणतात. धाडस म्हणजेच धैर्य, साहस, हिंमत, निर्भयता, धीटपणा, छाती. निमंत्रणला समानार्थी शब्द आहे आमंत्रण, बोलावणे किंवा पाचारण. नजराणाला भेट किंवा उपहार म्हणतात. दरिद्रीला समानार्थी शब्द आहे गरीब, दीन किंवा कंगाल. दैन्यला समानार्थी शब्द दारिद्र्य, हलाखी किंवा गरिबी. तलावलाच कासार, तळे, तडाग, सारस, सरोवर किंवा जलाशय म्हणतात. ढोंगला समानार्थी शब्द आहे सोंग, पाखंड किंवा बतावणी. निर्मळलाच स्वच्छ, निष्कलंक किंवा विमल म्हणतात. थंड म्हणजे गार, शीत किंवा शीतल. थकवाला शिनवटा, शीण, ग्लानी किंवा निरुत्साह म्हणतात. तहानला समानार्थी शब्द आहे लालसा किंवा तृष्णा. आश्चर्याला समानार्थी शब्द आहे नवल, अचंबा किंवा विस्मय. उणीवला समानार्थी शब्द कमतरता, न्यून किंवा न्यूनता. ऐवजलाच संपत्ती, रक्कम, रोकड किंवा मालमत्ता म्हणतात. ऋषीला समानार्थी शब्द आहे मुनी, साधू, योगी, संन्यासी, तापसी किंवा तपस्वी. एकचितला एकाग्र किंवा एक मानता म्हणतात. किळसला समानार्थी शब्द आहे घृणा, तिटकारा किंवा शिसारी. कोमललाच नाजूक, मऊ, मृदू, कोवळे किंवा सुकुमार म्हणतात. कैवारीला समानार्थी शब्द आहे बाजू घेणारा किंवा सहाय्यकर्ता. आसक्तीला समानार्थी शब्द आहे लोभ, हव्यास, लंपट किंवा अनुरक्त. आकाशला समानार्थी शब्द आहे नभ, गगन, अंबर, आभाळ, अस्मान किंवा अंतरिक्ष. इजालाच पीडा, उपद्रव्य किंवा अपाय असं म्हणतात. कन्याला समानार्थी शब्द आहे मुलगी, तनुजा, तनया, आत्मजा, पुत्री किंवा सुता असं म्हणतात. कळसला समानार्थी शब्द आहे टोक शिखर. हे लक्षात ठेवायला सोपं आहे, एकच शब्द आहे, कळस म्हणजेच टोक शिखर. कमळला देखील अनेक समानार्थी शब्द आहेत, यावरती देखील बराच वेळा प्रश्न विचारला जातो. कमळला पंकज, राजू, पद्म, अंबुज, सरोज, नीरज, नलिनी किंवा कुमुद असं म्हणतात. एकजूटला समानार्थी शब्द आहे एकी, ऐक्य किंवा एकता.
अजिंक्यला समानार्थी शब्द आहे अजित, अजय, दुर्लंघ्य, अपराजित. आणि कायद्याला शिरस्त किंवा नियम. उपासनाला समानार्थी शब्द आहे पूजा, भक्ती किंवा आराधना. ख्यातीलाच कीर्ती किंवा प्रसिद्धी म्हणतात. कबूल म्हणजेच मान्य, मंजूर, संमत किंवा पसंत. चक्रपाणीला समानार्थी शब्द आहे गोपाळ, मुरलीधर, श्रीकृष्ण, घनश्याम. जलला समानार्थी शब्द आहे तोय, वारी, नीर, अंबू, जीवन, उदक किंवा पाणी. जुनाला समानार्थी शब्द आहे प्राचीन किंवा जीर्ण. तरबेजलाच वाकबगार, निष्णात, पारंगत किंवा कुशल असं म्हणतात. तफावतला समानार्थी शब्द आहे अंतर किंवा फरक. पुढचे शब्द बघूया. द्रव्याला समानार्थी शब्द आहेत संपत्ती, दौलत, ऐश्वर्य, पैसा, धन, अर्थ. देऊला समानार्थी शब्द आहेत देवालय, देवस्थान, मंदिर किंवा राऊळ असंही म्हटलं जातं. धाकला समानार्थी शब्द आहे दरारा, दबदबा, भीती, दहशत किंवा वचक म्हणतात. नेताला अग्रणी, म्होरक्या, नायक किंवा पुढारी म्हणतात. निश्चयला समानार्थी शब्द निग्रह किंवा निर्धार आहे. पार्वतीला गौरी, अपर्णा, उमा, भवानी, दुर्गा, शिवानी किंवा कन्याकुमारी असं म्हटलं जातं. प्रतापला समानार्थी शब्द आहे विक्रम, बहादुरी, पराक्रम किंवा शौर्य. अंधारलाच तिमीर, काळोख, तम किंवा अंधकार असं म्हणतात. अखंडला समानार्थी शब्द आहे सलग, अभंग, एकसंध, संपूर्ण किंवा अक्षत. अग्नीला समानार्थी शब्द देखील बरेच आहेत. हाही रिपीटेड क्वेश्चन आहे. अग्नीला आग, वह्नी, अनल, विस्तव, जाळ, पावक, तपण, अंगार किंवा दहन म्हणतात. अडथळाला मज्जाव, मनाई, आडकाठी. पैसाला समानार्थी आहे पैसा किंवा अर्थला समानार्थी आहे पैसा किंवा आशय. अभिनेत्याला कलावंत किंवा नट म्हणतात. आरसाला दर्पण किंवा मुकुर. रानला समानार्थी शब्द आहे जंगल, कानन, वन, अरण्य, विपिन. वृक्षाला समानार्थी पादप, शाखी, झाड, द्रुम, अगम किंवा तरु.
हव्यासला समानार्थी शब्द आहे हाऊ, तीव्र, इच्छा, हावरेपणा किंवा सोस. वानरला कपी, मर्कट, माकड, शाखामृग. सरस्वतीला समानार्थी शब्द आहे शारदा, भारती, विद्या, देवी, सावित्री, वाणी, वेदमाता किंवा ब्रह्मणी. वीजला समानार्थी शब्द आहेत बिजली, सौदामिनी, चपला, चंचला, विद्युत, विद्युल्लता, तडिता. वाराला समानार्थी शब्द आहे वायू, वात किंवा पवन. हिम्मतलाच धैर्य किंवा धाडस म्हणतात. स्त्रीला समानार्थी शब्द आहे नारी, अबला, महिला, ललना, कामिनी, वनिता. गौरीला समानार्थी शब्द आहेत अरी, रिपू, शत्रू, मित्र, वादी, दुश्मन.